पण बंधूंनो, एक चुकीचे बटन पुढचे 5 वर्ष भंडारा शहराला सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. या भंडारा शहराला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. एक चुकीचे बटन, एक चुकीचे बटन तुमसरला, एक चुकीचे बटन साकोलीला, पवनीला. आणि त्यामुळे नेत्यांनी विचार करायचा आहे. आवेशामध्ये तिकीट न भेटल्याच्या रागामध्ये आपण त्या ठिकाणी जो खडा तमाशा उभा करतो. पण एक चुकीचं मत तुम्ही केलेली एक बंडखोरी ही पक्षाला किती नुकसान करेल, येणाऱ्या विकासाला किती नुकसान करेल. पक्ष एवढा मोठा झाला की 51% मतं मिळाले, 1.5 कोटी सदस्य संख्या पक्षाची आहे. एक नगरपालिकेने कमी जास्त होणार नाही. पण देवेंद्र फडणवीस सरकारचा, मोदी सरकारच्या योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली, पंकज परणे आणि मी 5 वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून द्या. ना परणे आपल्या घरी, ना पंकज, आणि मी याची पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार. तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअपवर. तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्सवर नाही? कोण काय व्यक्त होतं आम्हाला माहिती नाही. म्हणून या ठिकाणी पहिला निर्णय काय, पहिला निर्णय काय आजचा तुम्ही सांगा ना. भारतीय जनता पार्टी लढवायची ना, तिन्ही ठिकाणी, चारही ठिकाणी लढवायची का एका ठिकाणी लढवायची? तुम्ही 51% लढाई लढा, मी पूर्ण सरकारचा जेवढा पैसा लागेल तेवढा मी भंडारा, साकोली, तुमसर, पवनी करता आम्ही व्यवस्था राहणार. जेवढा नागपूरला न्याय मिळेल तेवढा भंडारा न्याय मिळेल, जेवढा वर्धेला न्याय मिळेल तेवढा पंकज भंडारा न्याय देईल. जेवढी ताकद आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपले आमदार निवडून आणण्याकरता लावली, 288 पैकी 237, भाजपा 149 पैकी 137 आमदार भाजपचे निवडून आले, 92% आमदार निवडून आले आपले. त्यापेक्षाही जास्त ताकद भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही लावणार आहे, तुमच्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीत लावणार आहे. विधानसभेपेक्षा जास्त ताकद आम्ही भंडाऱ्यात लावणार.